आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. मुंबईपासून 350 किलोमीटर आणि पुण्यापासून 200 किलोमीटर इथे स्थित आहे माझ्या विठुरायाची नगरी पंढरी. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत पंढरपूर आणि त्याचप्रमाणे आपण जेजुरीसुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच RK art and क्रिएशन्समध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे 7:30. खरं तर पहाटे 6 वाजता निघायचं होतं, पण तयारी करता करता बॅग आवरता आवरता उशीरच झाला आणि जिथे भेटेल तिथे CNG टाकत टाकत आम्ही निघालो जेजुरीच्या दिशेने. येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
लोकांची अशी मान्यता आहे की जेजुरी गडाला 9 लाख पायरी आहेत. मोजलं तर नाही, पण हे चढत असताना नक्कीच जाणवलं. जेजूर गड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. आपण पोचलो आहोत जेजुरी गडाच्या वरती, म्हणजेच श्री मार्तंड भैरवाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये.
आधी एंट्री दुसरीकडे होती.
मंदिराच्या आतमध्ये खरं तर कॅमेरा आणि मोबाईल्सना सक्त मनाई होती, त्यामुळे आपण तिथे शूट करण्याची रिस्क घेतलीच नाही. आणि आता आपण आलो आहोत पंचशिवलिंगाच्या मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी आपले जे कुलदेवता असतात त्यांचा अभिषेक घातला जातो. खंडेरायाचं छान असं दर्शन झाल्यानंतर खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे आता वेळ होती दुपारच्या जेवणाची. जेवण करून झाल्यावर आपलं पुढचं ठिकाण होतं पंढरपूर, त्यामुळे थोडाही वेळ न दवडता आपण मार्गस्थ आलो पंढरपूरच्या दिशेने. आणि ऑलमोस्ट 80% रस्ता कव्हर केल्यानंतर आपण घेतला एक छोटासा चहाचा ब्रेक.
आणि पुन्हा एकदा निघालो पंढरपूरच्या दिशेने. पोचता पोचता मात्र रात्रच झाली. खूप थकलेलो तसं, पण ज्याच्यासाठी आलेलो त्याचं दर्शन तर व्हायलाच हवं ना. खूप जास्त आतुरता होती त्या राजा सुकुमाराला डोळे भरून पाहण्याची. एकदम खरं सांगू, ज्या क्षणाला विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवतो तेव्हा खरं तर कुठलेच व्हायब्रेशन जाणवत नाही. जाणवते तर ती फक्त पॉझिटिव्हिटी. आणि या पंढरपुरात प्रवेश केल्यानंतर एक वेगळीच मनशांती मिळून जाते. आणि मग ते अभंग आठवतो, माझे माहेर पंढरी. विठुरायाचं दर्शन झाल्यावर आपण पुन्हा निघालो आपल्या रूमकडे. खूप सुंदर अशी झोप झाली आणि पहाट होताच आपण निघालो चंद्रभागेवर स्नान करायला. चंद्रभागेमध्ये आंघोळ करून झाल्यावर प्रत्येक भारतीय माणसाची सुरुवात ज्या गोष्टीने होते, आपण गेलो ती गोष्ट घ्यायला, म्हणजे चहा. आणि आज आपल्याला पूर्ण पंढरपूर फिरायचं होतं, त्यामुळे लवकर रेडी झालो. इथे या बाबांकडून गंध लावून घेतलं आणि आपण सुरुवात केली पंढरपूर यात्रेला. पंढरपूर फिरायला निघालोच होतो की तेवढ्याच लक्षात आलं की फिरण्यासाठी एनर्जी लागेल आणि सकाळपासून पोटामध्ये काहीच नव्हतं, त्यामुळे आपण गेलो एनर्जी घ्यायला, म्हणजेच नाश्ता करायला. हॉटेल बीकेज हे खरं तर खूप वर्ष आधीपासूनचं हॉटेल आहे. इव्हन आम्ही लहान असताना सुद्धा जेव्हा पंढरपूरला यायचो तेव्हा याच हॉटेलमध्ये यायचो. हे हॉटेल गणपती मंदिराच्या एक्झॅक्ट ऑपोजिट साईडला आहे आणि श्री विठ्ठल रुक्मिणी. त्यामुळे तुम्ही जर कधी यायचा विचार करत असाल तर नक्कीच या हॉटेलला व्हिजिट द्या. मजबूत असा नाश्ता केल्यानंतर आपण ठरल्याप्रमाणे निघालो पंढरपूरचा फेरफटका मारायला.
आपण आता निघालो होतो गोपाळपूरच्या दिशेने. गोपाळपूर गोपाळपूर म्हणजे संत जनाबाईचा संसार, ज्या ठिकाणी स्वतः पांडुरंग परमात्मा आपल्या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या संत जनाबाई यांना भेट देण्यासाठी यायचे.
दात्याचा संसार त्याचा चारशे कारशा गोपाळ पुरवरे जनाबाईचा हेवाडा देव विठ्ठल झाला वेडावे सकू विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या मंदिर परिसरामध्ये एक भुयार आहे, ज्यामध्ये काय आहे हे आपण आतमध्ये जाऊनच पाहूयात. भुयाराच्या आतमध्ये एक छोटीशी खोली होती आणि आतमध्ये गेल्यावर समजलं की अजून एक छोटीशी खोली आहे. आणि आतमध्ये एक छोटंसं मंदिर होतं, जिथे विठ्ठलाची आणि संत जनाबाई यांची मूर्ती होती. इथे आल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी जाणवते. असं वाटतं की खूप मोठं ओझं हलका झालं आहे. गोपाळपूरहून निघालो आणि आता पुढे कुठे यायचं या गोष्टीचा विचार करत असतानाच आपल्याला तिथे एक बैलजोडी दिसली. मग त्यांना थोडं चारा घातला आणि मग डिसाईड झालं की आता आपण जाणार कैकाडे महाराजांच्या मठामध्ये.
गोपाळपूरहून कैकाडी महाराजांचं मठ अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर कैकाडी महाराजांच्या मठामध्ये तुम्ही काय पाहणार? तर या मठामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये जितके पण देवी देवता आहेत त्या सर्वांची झलक आपल्याला एका कलाकृतीच्या माध्यमातून पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आज तुम्ही ही व्हिडिओ पाहताय. आज मी आहे, तुम्ही आहात, आपल्या महाराष्ट्रातील हे सगळं फक्त आणि फक्त आपल्या शिवरायांमुळेच. आता आपली व्हिडिओ थोडीशी फास्ट फॉरवर्ड करूयात, कारण हा मठ खूप जास्त मोठा आहे. खूप सुंदर आणि रेखीव मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. खरंच ज्या कलाकारांनी इथे इतक्या सुंदर मूर्ती साकारल्या आहेत त्यांचं कौतुक. प्रत्येक मूर्तीच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स जणू का आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत.
गणपती बाप्पा.
कैकाडी महाराजांच्या मठामध्ये जाऊन आल्यानंतर आपण थोडी विश्रांती घेतली आणि सुमारे 4 वाजता आपण आलो तुळशी वृंदावनमध्ये. तुळशी वृंदावन याच्या नावामध्येच तुम्हाला कळून जाईल की आपण कुठे आलो. येथे खूप साऱ्या प्रकारचे तुळशीचे वृक्ष आहेत आणि त्याचप्रमाणे इथे साकारलेल्या या ऑइल पेंट. आपण जेव्हा एखाद्या कागदावर चित्र काढतो ते वेगळं आणि इथे तर या कलाकारांनी पूर्ण भिंतच रंगवून टाकली.
सनसेट. महाराज असं महाराज महाराजचं पण असेल बहुतेक एखादा. पेंटिंगच कसलं केलं त्या.
तुळशी वृंदावनला जोडून असलेलं हे पद्मावती तलाव, ज्यावर हे सुंदर सुंदर पक्षी आसरा घेत आहेत.
आणि पांडुरंग परमात्माची ही भली मोठी मूर्त, त्यामध्ये सुद्धा इतक्या बारीकीने काम केलं आहे, म्हणजेच देवाचे दागिने, देवाचा मुकुट आणि हे सर्व पाहून मनाला एक वेगळीच शांतता मिळून जाते. आणि मगाशी मी जसं तुम्हाला सांगितलं तुळशी वृंदावन ज्यासाठी ओळखलं जातं, आपण आता ते पाहायला आलो आहे, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी. अशा प्रकारे आपलं तुळशी वृंदावनसुद्धा पाहून झालेलं आहे. आणि आता आपण निघू आपल्या पुढच्या ठिकाणी, म्हणजेच इस्कॉन टेम्पल, जे की चंद्रभागेच्या तीरावर भक्त पुंडलिक मंदिराच्या एकदम ऑपोजिट साईडला स्थित आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथून बोटीने प्रवास करायला लागतो. इथे आपण संध्याकाळी 6च्या सुमारास पोचलो होतो आणि 6:30 वाजता आरती होती, त्यामुळे खूप सुंदर असा योगायोग जुळून आला. आपण ऑलमोस्ट एका दिवसामध्ये पूर्ण पंढरपूर कव्हर केलं आणि माझ्या साईडने तुमच्यापर्यंत जितकं काही पोहोचवता येईल मी तितकं करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जर तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
तुझं आहे का? मस्त आहे.
आता आपण निघालो होतो आपल्या परतीच्या प्रवासाला आणि जाता जाता थोडीशी शॉपिंगसुद्धा करायची होती, म्हणजेच सर्वांसाठी प्रसाद, तुळशीची माळ हे सर्व. तर आजची व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.